लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या 23 जूनच्या जबरदस्त भागामध्ये आता सगळ्यांच्या समोर कलाने पुराव्यासकट राहुलला एक्सपोज केलंय. राहुलनेच या सगळ्यामध्ये खूप मोठा फ्रॉड करत श्रीनाथ ज्वेलर्स यांना मिळत करोडोचे हिरे देत खोट्या काचा ठेवल्यात, हे सगळं सिद्ध करण्यात आलेलं आहे. आणि आता अद्वैत आणि कला यांनी मिळून राहुलचं सगळं एक्सपोज कसं केलंय, सरोज समोर सत्य कसं आणलंय आणि कलाने या घरची सून असल्याचं कसं सिद्ध केलंय पाहूया. इकडे कला आता अद्वैतच्या रूममध्ये आलेली असते. रूममध्ये आल्यावरती ती आता सगळी आवराआवर करते. आवराआवर करत असताना ती आता अद्वैतला सांगते, चांदेकर अरे इतका कसा अव्यवस्थितपणा आता तुझ्यामध्ये आलाय, असा कसा रे तू इतका परफेक्शनिस्ट, इतका अस्ताव्यस्त कसं सगळं करायला लागलास? यावरती अद्वैत म्हणतो, आधीच माझं डोकं फिरलंय, त्यात तू डोकं फिरवू नकोस, मला माझं काम करू दे. असं म्हणत अद्वैत आता नीटपणे बसलेला असतो. कला व्यवस्थितपणे सगळ्या घड्या घालते. कलाचा अव्यवस्थितपणा हा अद्वैतकडे, तर अद्वैतचं परफेक्शनिस्ट हे कलाकडे आलेलं असतं. मग अद्वैत बाहेर गेल्यावरती कला आता सगळं उरकत असते. उरकताना इतक्या दिवसानंतर मी माझ्या रूममध्ये आले ही भावना तिच्यासाठी खूप महत्त्वाची असते. सगळीकडे पाहते, सगळीकडे पाहत असताना आता इकडे तिला अद्वैतसोबतचे क्षण आठवायला लागतात. अद्वैतसोबतचे क्षण आठवत असताना ती खूपच खुश होते. फायनली ज्या घरातून तिला हकलून देण्यात आलं असतं त्याच घरात सन्मानाने ती आलेली असते. ही गोष्ट आता इकडे तिला खूपच भावते आणि या सगळ्यामध्ये इकडे आता खूपच ती खुश होते. बरं, हे सगळं होत असताना इकडे खूप खुश मनाने सगळं आवरत असते आणि ज्या पद्धतीने तिला हा मानपान मिळालाय ते ती डिझर्व पण करत असते. तोपर्यंत इकडे संगीता खूप खुश असते आणि ती आता गाणं गुणगुणत सगळीकडे नाचत असते. तितक्यात तिथे काजू येते आणि काय झालं, आज इतका आनंद का झालाय? त्यावरती संगीता म्हणते, अगं आपली आनंदाची व्याख्या कुठपर्यंत असते? आपल्याला आनंद झाला की आपण घरामध्ये गोडाधोडाचं करतो, आपल्याला आनंद झाला की आपण आपल्या आवडीचं एखादं गाणं गुणगुणतो, तेच करते आहे मी. यावरती मग आता काजू म्हणते, पण तुला आनंद व्हावा अशी काय गोष्ट झाली? त्यावरती संगीता सांगायला लागते, काजू भाय आपली कला आहे ना ती तिच्या रूममध्ये गेली. यावरती काजू म्हणते, काय सांगतेस, कलाताई तिच्या रूममध्ये गेली, मला तर विश्वासच बसत नाही आहे. त्यावरती संगीता म्हणते, हो खरंच हे झालंय खरं, कला आपल्या रूममध्ये गेलेली आहे. यावरती काजू म्हणते, तुझ्या लक्षात एक गोष्ट येते आहे का या सगळ्यामध्ये? आता जर का कलाताई बोलली होती की ती तिच्या अटींवरतीच त्या घरात जाणार, म्हणजे तिची अट पूर्ण झाली. यावरती काजूला संगीता म्हणते, म्हणजे काय तुला म्हणायचं आहे? तर आता काजू सांगते की या सगळ्यामध्ये तिची अट म्हणजे तिला सन्मानाने या घरात घेता यावं, हे सगळं सगळं आता तिला पटलं असेल, तिची मनातली इच्छा पूर्ण झाली आणि म्हणूनच तर ती घरात गेली असेल ना. यावरती संगीता म्हणते, अच्छा म्हणजे सन्मानाने तिला आता घरात बोलवलं असेल, म्हणजे तिला सुनेचा दर्जा दिला. असं म्हटल्यावर ती संगीता धावतच देवखोलीकडे निघते आणि देवखोलीकडे धावत निघून ती आता ताबडतोब देवासमोर दिवा लावायला लागते. आणि तोपर्यंत दोघीजणी खुश असताना अचानकपणे दिनकरला घेऊन एक माणूस येतो आणि दिनकरला घेऊन माणूस आल्यावरती तो आता सांगायला लागतो, मिसळीच्या स्टॉलवरती असताना त्यांना आता डोळ्यात दुखायला लागले म्हणून त्यांना मी इकडे घेऊन आलोय. असं म्हटल्यावरती संगीता म्हणते, कधीपासून डॉक्टरांनी सांगितलेलं आहे की आपल्याला लवकरात लवकर उपचार करायचे आहेत, तर तुम्ही काही लक्षच देत नाही आहात आणि म्हणून तुमची ही अवस्था झालेली आहे. ते काही नाही, आपल्याला लवकरात लवकर डॉक्टरकडे जायला पाहिजे. इकडे तोपर्यंत कला आता बेड नीट करत असते, म्हणजे आपल्या नेहमीप्रमाणे खाली झोपण्याची तयारी करत असते. तितक्यात तिथे अद्वैत येतो आणि काय चाललंय हे तुझं? यावरती कला म्हणते, तुला काही कळत नाही असं कशाला वागतोय चांदेकर? अरे काय म्हणजे काय, नवीन काय पाहिलंस तू? मी तर नेहमीच खाली झोपते ना. यावरती अद्वैत म्हणतो, झोपत असशील पण आज मी खाली झोपणार आहे. कला म्हणते, तुला झालंय तरी काय? अरे तुला तुझी गादी किती प्रिय आहे मला माहिती आहे ना. यावरती अद्वैत म्हणतो, हे बघ, मला तुझं काहीही ऐकायचं नाहीये. गादी प्रिय असली तरी आज तुझ्यासाठी मी गादी सोडणार आहे. कला म्हणते, का मस्करी करतोयस? अरे तू वाटेल ती गोष्ट दुसरं कोणाला देऊ शकतोस, पण तुझी गादी तू कोणाला देत नाहीस याची मला पूर्णपणे खात्री आहे आणि त्यामुळे तू या सगळ्यामध्ये गादी मला देतोयस. अद्वैत म्हणतो, हे काय चाललंय तुझं? म्हणजे तू या सगळ्यामध्ये आता मला हे सांगणार आहेस की गादी देतोयस का म्हणून? मी म्हटलं ना तुला देतोय, पुन्हा पुन्हा काहीतरी बोलू नकोस, जा तू बेडवरती झोप. आता मी ठरवलंय की मी गादीवर झोपणार आणि तू बेडवरती झोपायचं. असं म्हटल्यावरती मग आता कला सांगते, अरे पण तुला जमतं का खाली? त्यावरती मग आता इकडे अद्वैत म्हणायला लागतो, जमतं काय, मी जमवून घेईन, तू नको माझी काळजी करू. असं म्हणत मग मात्र आता इकडे कलाला तो बेडवरती झोपायला सांगून स्वतः गादीवर झोपतो. कला ऐकत नसते, तिला तो हाताला धरतो, हाताला धरून तो आता तिला तिकडून गादीवरती आणतो आणि स्वतः खाली झोपतो. खाली झोपल्यावरती आता इकडे कला विचार करते, चांदेकर किती बदललाय, म्हणजे ह्याला या सगळ्यामध्ये आता काय बोलावं तिला कळतच नसतं. नक्की काय चाललंय, कसं चाललंय हे सगळं काही कळत नसताना कला मात्र अद्वैतच्या नव्याने प्रेमात पडत चाललेली असते. मग अद्वैत खाली आणि कला वरती झोपतो. तोपर्यंत इकडे श्रीनाथ ज्वेलर्सवाल्याचा राहुलला फोन आलेला असतो. ज्या वेळेला राहुलला कॉल येतो त्यावेळेला श्रीनाथ ज्वेलर्सवाले सांगायला लागतात, हे बघ, आपल्याला थोडंसं डिझाईनमध्ये चेंजेस करायला लागणार आहेत. राहुल म्हणतो, डिझाईनमध्ये चेंजेस म्हणजे काय? त्यावरती श्रीनाथ ज्वेलर्सवाले सांगतात, हे बघ, आता आपलं नवीन डिझाईन लॉन्च होणार आहे, पण जे चांदेकरांचं डिझाईन आहे त्याच्यामध्ये थोडंफार तरी आपल्याला चेंजेस करायला लागतील. पण हे डिझाईन लॉन्च करत असताना आपल्याला अशी मॉडेल लागेल जी चांदेकरांच्या जवळ असेल, चांदेकरांच्या अगदी जवळ किंवा चांदेकरांच्या प्रोजेक्टमध्ये सामील होणारी किंवा काहीही करून चांदेकरांशी रिलेटेड असणारी अशी मॉडेल आपल्याला लागेल. आहे का कुणी अशी मॉडेल तुझ्या नजरेमध्ये? त्यावरती मग आता लगेचच सांगायला लागतो राहुल की अरे नजरेत आहे म्हणजे माझी बायको नैना, नैना आहे की, तुम्ही डायरेक्ट तिला कॉन्टॅक्ट केलात ना तर ती काही नकार देणार नाही आहे. काहीही झालं तरीसुद्धा ती या सगळ्यामध्ये सगळ्याला होकार देईल. तू एक काम कर, मी तिचा कॉन्टॅक्ट नंबर देतोय, तिला कॉल कर, फक्त पैशाची ऑफर तगडी दे ती नक्कीच हे सगळं काम करेल. असं म्हणत राहुल आता नैनाचा नंबर देऊन नैनाला मॉडेल म्हणून ऑफर करायला त्याला सांगत असतो आणि श्रीनाथ ज्वेलर्सवाला त्याचेच हिरे, त्यांचेच डिझाईन आणि त्यांचेच मॉडेल घेऊन चांदेकर ज्वेलर्सला बर्बाद करायला निघालेला असतो आणि यामध्ये घरचा भेदी राहुलच ह्याची साथ देत असतो. दुसऱ्या दिवशी कला सकाळी अद्वैतच्यापेक्षा लवकर उठते. लवकर उठल्यावरती मग आता कला इकडे आटपून बसत असते आणि ती आता आंघोळीला निघते. तितक्यात अद्वैत उठतो आणि तू लवकर उठलीस, तू लवकर उठलीस का, तू लवकर उठलीस, आता मी आंघोळीला चाललोय असं म्हणायला लागतो. त्यावरती कला सांगते, अजिबात नाही, मी उठले ना लवकर तर मीच आंघोळीला जाणार. त्यावरती अद्वैत म्हणतो, अजिबात नाही, मी आंघोळीला जाणार. पुन्हा तू तू मैं मैं सुरत असताना अद्वैतचा मोबाईल वाजतो. मोबाईल वाजल्यावरती अद्वैत बाथरूमच्या दारापाशी गेलेला तो पुन्हा एकदा परत येतो आणि त्यानंतर कला आंघोळीला जाणार तर तिचा हात धरतो आणि हात धरून फरफटत तिला आता पुन्हा आपल्याजवळ आणतो आणि मी नाही गेलो तर तू पण नाही जायचं असं म्हणत तिला आता आपल्यासोबत बसवतो. त्यावरती आता इकडे त्याला फोन आलेला असतो पोलीस स्टेशनमधून. पोलीस स्टेशनमध्ये त्याला हजेरी लावायला जायचं असतं. मग आता कला म्हणते, काय झालं? यावरती अद्वैत म्हणतो, काही नाही, मला पोलीस स्टेशनला जाऊन आता हजेरी लावून यायला पाहिजे. यावरती कला म्हणते, तुला माहिती आहे ना आज आपल्याला ऑफिसमध्ये सुद्धा आता काही गोष्टींची शहानिशा करायची आहे. ऑफिसमध्ये सुद्धा जाऊन आपण आता म्हणजे पुन्हा एकदा झडती घ्यायची आहे. अद्वैत म्हणतो, मला ही गोष्ट बिलकुल पटत नाही आहे. त्या दिवशी झडती घेतली, आता पुन्हा झडती, ही गोष्ट आपल्या मनाला खरंच पटते आहे का? कला म्हणते, आपल्याला पटो न पटो काही झालं तरीसुद्धा आपल्याला ही झडती घेणं भाग आहे. यावरती अद्वैत म्हणतो, ठीक आहे, मी पोलीस स्टेशनला येतोय. यावरती कला म्हणते, मग तू आधी आंघोळीला जा, आंघोळीला जा, तिकडून तू पोलीस स्टेशनला जा, मग माझं माझं आवरून मी ऑफिसला पोचते, तोपर्यंत तू तिकडून डायरेक्ट ऑफिसला ये. असं म्हटल्यावरती अद्वैतसुद्धा होकार देतो आणि त्यानंतर मग आता अद्वैत होकार देऊन तिकडून निघून जात असतो. तोपर्यंत इकडे मग आता अद्वैत फोन ठेवतो आणि त्यानंतर तो निघण्याची तयारी करतो. इकडे तोपर्यंत नैना राहुलकडे आलेली असते आणि काहीतरी त्याच्याशी बोलत असते. राहुल सांगतोय, मला आटपायचंय, मला उशीर होतोय. तोपर्यंत तिकडे आता रोहिणी येते आणि राहुल आपल्याला आपला प्लॅन बदलायला लागेल असं म्हणायला लागते. यावरती राहुल म्हणतो, प्लॅन का बदलायचा? त्यावरती मग आता रोहिणी सांगते, मला या सरोजवहिनीची लक्षणं काही ठीक दिसत नाहीयेत. ही सरोजवहिनी दिवसेंदिवस बिघडत चाललेली आहे. म्हणजे बघ ना, त्या कलाला या घरात घेऊन आली इथपर्यंत ठीक होतं, पण त्यानंतर मग आता तिला सुनेचा मान वगैरे देण्याचं जे काही बोलते ना, मला हे काही पटत नाहीये. राहुल म्हणतो, हो, पण ह्या सरोज मामीचं करायचं तरी काय? यावरती मग आता इकडे दोघंजणं बोलत असताना नैनाचा फोन वाजतो. नैनाचा फोन वाजल्यावरती मग आता इकडे ताबडतोब लगेचच नैना आपला फोन उचलते. नैना फोन उचलते आणि त्यावेळेला तो फोन असतो श्रीनाथ ज्वेलर्सवाल्यांचा. आणि त्यानंतर ते नैनाला सांगायला लागतात की आम्हाला एक मॉडेल पाहिजे आहे. आणि त्याच वेळेला नैना तो फोन रिसीव्ह करते. बरं, तोपर्यंत इकडे आता कला आलेली असते, ती म्हणजे ऑफिसला जाण्यासाठी. त्याच्या आधी ती घरी येते. घरी आल्यावरती इकडे आता संगीता म्हणते, काय गं कले, बरी आहेस ना तू? तू तुझ्या रूममध्ये गेलीस यापेक्षा जास्त आनंद मला कसलाच झाला नाही.
यावरती कला म्हणते, हो इथून मला जायचं आहे ऑफिसला आणि त्यानंतर सगळ्यांची ना झडतीसुद्धा घ्यायची आहे, खूपच प्रॉब्लेम चालू आहेत. असं म्हटल्यावरती मग आता ती सांगायला लागते, हे बघ तुझ्यासाठी थंडगार कुल्फी करून मी ठेवलेली आहे, ती थंडगार कुल्फी घे आणि त्यानंतर मग ती खाऊन जा. यावरती कला म्हणते, कुल्फी? अगं नाही हं, म्हणजे हल्ली काय होतं माहिती आहे का, जरा जरी काही खाल्लं ना तर माझे दात लगेचच झिंझिण्या येतात. यावरती आता ही सेन्सोडाईनची ॲड करणारी आपल्याला मध्येच काहीतरी दिसतं आणि इकडे आता तिला संगीता लगेचच सेन्सोडाईन देते आणि सेन्सोडाईन देत तिला सांगायला लागते की हे घे, हे सेन्सोडाईन वापर आणि हे सेन्सोडाईन वापरून आता तुझं दातांच्या झिंझिण्या घालव. कला सांगते, thank you, खरंच 20 रुपयाची पेस्ट आहे असं म्हणत त्याची ॲड केली जाते. इकडे तोपर्यंत श्रीनाथ ज्वेलर्सवाले आता सांगायला लागतात नैनाला, हे बघा मॅडम, तुम्हाला या सगळ्यामध्ये आता आमची ॲड करायला लागेल. यावरती नैना म्हणते, इतक्या छोट्या पिरियडवरती तुम्ही मला हे जे काही सांगताय ना हे मला अजिबात जमणार नाही आहे. यावरती ते सांगायला लागतात, असं काय करताय मॅडम, इतक्या छोट्या पिरियडवरती म्हणजे आम्ही तुम्हाला पैसे पण तसेच देऊ. यावरती नैना म्हणते, किती पैसे द्याल तुम्ही? यावरती तो माणूस सांगायला लागतो, 8,000 रुपये आम्ही तुम्हाला, 8 देऊ आम्ही तुम्हाला. यावरती नैना म्हणते, 8,000? 8,000 किती कमी आहेत. यावरती तो म्हणतो, मॅडम तुमचा काहीतरी गैरसमज होतोय, 8,000 नाही, आम्ही तुम्हाला 8 लाख रुपये देणार आहोत, 8 लाख रुपये. 8 लाख ऐकल्यावरती नैनाचे धाबे दणाणतात. नैना विचार करायला लागते, 8 लाख, अरे देवा, हे जर का 8 लाख मला मिळाले तर किती छान आहे. मी तर फक्त 8,000 वरून 25,000पर्यंत उडी मारणार होते, पण यांनी तर या सगळ्यामध्ये आता मला पूर्णपणे हे 8 लाख रुपये ऑफर केलेत. नाही नाही, ह्यांची ऑफर मी नाकारू शकत नाही असं म्हणत ती फोन घेते आणि तो म्हणतो, मॅडम आहात ना तुम्ही, 8 लाख रुपयाची ऑफर स्वीकारताय ना? यावरती नैना विचार करते, हे 8 लाख रुपये माझ्यासाठी खूप आहेत. पण मग तिला मागचा इन्सिडेंट आठवतो. मागच्या इन्सिडेंटमध्ये ज्या वेळेला तिने आता पैसे घेऊन दुसऱ्या कंपनीची ॲड केलेली असते, जे चांदेकरांचे कॉम्पिटिटर असतात, त्यावेळेला आबांनी आणि बाकी सगळ्यांनी खूप तमाशा केलेला असतो आणि त्यावेळेला आबा तिच्यावरती चिडलेले असतात आणि आबांनी तिला सांगितलेलं असतं की हे सगळे करत असताना चांदेकरांची अब्रू वेशीवरती टांगून ठेवलेस का तू? हे सगळं नैनाला आठवतं आणि ती विचार करते, नाही नाही, आत्ता जर का पुन्हा ही मी ॲड केली तर आबा माझ्यावरती खूपच ओरडतील आणि मला खूप काही बोलतील. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे नैना विचार करायला लागते, नाही ही ॲड मी करू की नको करू, पण ही ॲड केली तर 8 लाख रुपये पण मिळतील आणि हे चांदेकर तर फटके आहेत, मला रुपया खर्चाला देत नाही आहेत, मी किती दिवसात शॉपिंग नाही केलेली आहे, हा न राहुलसुद्धा मला काही द्यायला मागत नाही आहे, ते काही नाही, मी ही ॲड करते, निदान 8 लाख रुपये आले, माझा तरी खर्च निघेल ना, मला शॉपिंग करता येईल. असं म्हणत नैना आता 8 लाख रुपयासाठी ही ॲड कॅम्पियन करायला तयार होते. पण या सगळ्यामध्ये आता ती पूर्णपणे घरच्यांच्या विरोधात जाऊन ही ॲड कॅम्पियन करणार असते आणि त्यामुळे खरं तर राहुल आणि रोहिणी यांना खूप मोठं नुकसान होणार असतं. बरं, हे सगळं चालू असताना इकडे आता अद्वैत ऑफिसला पोलीस स्टेशनवरून आलेला असतो आणि नैना कलासुद्धा आता आलेली असते. मग त्यानंतर कला म्हणते, माहिती आहे ना तुला आपल्याला काय करायचं आहे ते? यावरती मग आता अद्वैत म्हणतो, हो ग, माहिती तर आहे, पण माझं मनच धजावत नाही आहे हे सगळं करण्यासाठी. यावरती मग आता लगेचच बोलायला लागतो अद्वैत की आपल्याला हे सगळं करणं खरंच गरजेचं आहे का खरे? यावरती कला म्हणते, अरे असं काय करतोयस, हे सगळं करणं गरजेचं नसतं तर मी तुला बोलले असते का, सांग बरं तू मला. यावरती अद्वैत म्हणतो, अगं त्या दिवशी आपण यांची झडती घेतली होती, मग जर का त्या दिवशी झडती घेतली होती तर आत्ता पुन्हा आपण सगळी झडती घेतली तर चालणार आहे का? त्यांना काय वाटेल? आणि ह्या सगळ्या लोकांकडे बघितल्यावरती तुला वाटतं का की यांनी काही केलं असेल? कला म्हणते, मला नाही वाटत, पण कुणीतरी एक आहे की नाही, तू मला सांग बरं, ज्यांनी हे सगळं केलेलं आहे मग त्याला शिक्षा व्हायला नको का? आणि त्याचसाठी आपण हे सगळं करतोय ना? असं म्हटल्यावरती अद्वैत म्हणतो, ठीक आहे, तू कर चौकशी. मग त्यावरती अद्वैत म्हणतो, मी ना राहुलच्या रूममध्ये काही फाईल आहेत केबिनमध्ये, त्या फाईल घेऊन येतो आणि त्यानंतर मग आता आपण आपल्या केबिनमध्ये बसून बाकी सगळ्या गोष्टी डिस्कस करूया. असं म्हणत तो आता राहुलच्या केबिनमध्ये जातो आणि फाईल घेऊन येतो. तो फाईल घेऊन येतो, मग कलासुद्धा त्याच्या केबिनमध्ये येते. मग दोघंजणं आपल्या केबिनमध्ये असतात आणि त्याच वेळेला कलाच्या नेहमीच्या वेंधळेपणामुळे कला तिकडे असलेल्या सगळ्या फाईल खाली पडते. ज्या वेळेला सगळ्या फाईल खाली पडतात त्यावेळेला कला आता सगळ्या फाईल उचलायला लागते. ज्या वेळेला ती आता फाईल उचलायला लागते आणि त्याच वेळेला त्याच्यामध्ये तिला एक कागद सापडतो, जो कागद आता पोलिसांना देण्यासाठी आवश्यक असतो आणि तो कागद नेमका आता राहुलच्या फाईलमध्ये सापडतो आणि त्याच वेळेला ती आता अद्वैतला तो कागद दाखवते. अद्वैत म्हणतो, काय आहे हे? यावरती मग आता इकडे सांगायला लागते लगेचच कला, अरे हा तर तोच कागद आहे जो कागद आपण शोधत होतो. आपल्याला जिथे हे करायचं होतं ना, म्हणजे आपल्याला ज्या ठिकाणी पोलिसांना हा कागद द्यायचा होता त्यावेळेला हा कागद आपल्याला मिळालाच नव्हता आणि तोच कागद आपण शोधत होतो. यावरती अद्वैत सांगायला लागतो, मग हा कागद इकडे कसा काय आला? त्यावरती आता कला सांगते, गप्प बसून चालणार नाहीये, हा राहुलकडे कागद जर का होता तर त्याने तो कागद आत्तापर्यंत पोलीस आले तेव्हा आपल्याला द्यायला पाहिजे होता. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे अद्वैतच्या लक्षात येतं काहीतरी गडबड आहे. मग या सगळ्याचा जाब विचारण्यासाठी अद्वैत घरी येतो. ज्या वेळेला अद्वैत आता घरी येतो त्याच वेळेला इकडे आता तो म्हणतो, राहुल तुझ्या केबिनमध्ये मला जे काही फाईल सापडल्या त्या फाईलमध्ये हा कागद होता. असं म्हटल्यावरती मग आता इकडे तो सांगतो हा कागद. त्यावरती रोहिणी म्हणते, काय झालं तरी काय? मग कला सांगते की ज्या वेळेला पोलिसांना देण्यासाठी तो कागद हवा होता तेव्हा तो कागद सापडला नाही, तो कागद का बरं राहुलने लपवून ठेवला? यावरती रोहिणी म्हणते, काय लपवून ठेवला? कला म्हणते, मग काय, हाच कागद माझ्या पर्समध्ये सापडला असता तर किती गोंधळ केला असता. असं म्हणत कलाने सगळ्यांच्या समोर राहुल रोहिणी यांना एक्सपोज करून स्वतःला सिद्ध केलं.